पंढरीच्या विठुरायाच्या दिशेनं अनामिक ओढीनं निघालेले सगळे हे वारकरी जेव्हा दिवेघाट चढतात तेव्हा चढणीलाही त्रास होतो. पण अशा परिस्थितीत मला एक काल चित्र दिसलं की ते म्हणजे एक नातू 90 वर्षाच्या आजीला गेली काही वर्ष पंढरपूरला खांद्यावरून नेतो आहे. आजीचे गुडघे दमलेले आहेत, थकलेले आहेत, पण तरीसुद्धा आजीचा विश्वास आणि पंढरीच्या विठुरायाची ओढ मात्र संपत नाही. आणि म्हणूनच मॉलमध्ये काम करणारा त्यांचा नातू फलटणवरून आपल्या आजीला घेऊन येतो आणि देहूपासून चालत चालतो ते पंढरपूरपर्यंत. दोन नातू सध्या या दिवेघाटात ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीत आपल्याला पाहायला मिळतील आणि खरोखरच डोळे भरून येतील की अशा कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक तयाचा हरिक वाटे देवा, अशा स्वरूपाचा तो आपल्या हिता जो असे जागता धन्य माता पिता तयाचे, असं चित्र हे दिवेघाटाच्या या परिसरात आम्हाला काल पाहायला मिळालं.
नमस्कार, फलटणचे धुमाळे आधुनिक श्रावण बाळे पालखीच्या पायवारीतला आणि आपण पाहतोय 90 वर्षाच्या आजीला घेऊन हे दोन नातू पंढरपूरच्या दिशेने चाललेले आहेत. प्रशांतजी, कुठपासून घेऊन चाललाय त्यांना?
देहूपासून घेऊन आलोय मी. देहू ते पंढरपूर.
गेल्या वर्षी कसं नेलं होतं?
देहू गेल्या वर्षी पण खांद्यावर घेतलं होतं.
बर, आजी किती वर्ष वय आहे?
60 वर्ष.
किती वर्ष तुम्ही करताय वारी?
झाले की 10 वर्ष.
10 वर्ष झाली. आणि कसं निघता घरनं, कसं निघता?
आता असंच निघा.
चालत किती दिवस होता?
यंदा काय 10 वर्षे.
10 वर्ष चालताय. बर बर बर. तर तुम्ही काय करता?
सर्व ह्याच्यात आहे, आपल्या मुलचंद मॉलला जॉबला आहे पुण्यामध्ये.
हा, बर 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 बर. आणि आजीला किती वर्ष झाली घेऊन जाता तुम्ही?
आजीला आता 7 वर्ष, मी 7 वर्ष झालं येतोय.
बर,
आधी त्याच्या आधी आजी 3 वर्ष अगोदर येत होती.
आजीचा फार आग्रह.
हा हो, यंदा जास्त गुडघ्यामुळे चालता येत नाही, त्यामुळे मग एक 2-3 वर्ष झालं उचलून घेतो.
बर, कंटिन्यू पंढरपूर पण घेऊन जाताय.
पंढरपूर पर्यंत कधी थोडं तो घेतो, कधी मी घेतो.
बर, मला एक सांगा, त्यांचं नाव काय?
महेश.
महेश शेंडगे. बर, आता तुम्ही मला एक सांगा की हे जे प्रत्येक वेळी आता आजींचा आग्रह आणि मग तुम्ही त्यांच्याबरोबर तुमची पण पायवरती, बरोबर आहे.
आग्रह आग्रह तर आमची पण पायवारी होती मग.
आणि दर दिवसभर किती सगळं पूर्णपणे असं चालूनच का गाडीत वगैरे बसला का?
चालून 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 थोडं गाडीवर थोडं बसतो कधी कधी, त्यांची इच्छा झाली तर विश्रांती, म्हणजे तब्येत वगैरे पावसामुळे, मग पावसामध्येच फक्त
बर, गेल्या वर्षी कधी कुठे अडचण आली का? फक्त पावसामध्ये. गेल्या वर्षी पण उचलून न्यावं लागलं होतं का?
उचलून न्यावं लागलं.
बर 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 बर.
चल
आजीला असं वाटतं की नातवाचा खांदा दुखून येईल असं वाटतंय का?
हा,
काय वाटतंय?
पाया पडा विठ्ठलाच्या,
बसू नाही वाटत बाबा, पोरं लहान लहान आहे ते.
असू द्या, पाया पडा विठ्ठलाच्या.
बर बर, ठीक आहे. विठ्ठलाच्या पाया पडा वरती, विठ्ठल आहे,
पांडुरंगा.
हा हा.
विठ्ठल आहे वरती, पाया पडा.
तर ह्या होत्या धुमाळताई फलटणच्या. म्हणजे ही पायवारी जगाला स्वयंशिस्तीचा सोहळा देते, जगाला स्वयंशिस्तीचा परामर्श देते. आणि अशा प्रकारची ही पायवारी कशा प्रकारे इथं श्रावणबाळ सुद्धा भेटतात, पायवारी करण्यासाठी किती सायास आणि किती अट्टाहास करावा लागतो तुम्ही पाहू शकता. इथं सगळं विसरून जातं, सगळा देहभान विसरून सगळे वारकरी यामध्ये सहभागी होतात आणि कष्ट आणि त्रास हे सगळा विसरून हे सगळे वारकरी यामध्ये सहभागी होत असतात.
तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, तरी माझ्या दैवा पार नाही. असे नातू सगळ्या ठिकाणी मिळाले तर सगळ्याच आजींना त्यांचे धार्मिक जे अधिष्ठान आहेत ती पूर्ण करायला काय वेळ लागणार आहे. ज्ञानेश्वर माऊलींच्या, संत तुकोबारायांच्या पालखी सोहळ्याच्या निमित्तानं अशा अनेक गोष्टी घडतात की ज्या महाराष्ट्राच्या संस्कृतीचं, वारशाचं, परंपरेचं आणि उज्ज्वल भवितव्याचं दर्शन घडवतात. या नातवाबद्दल खरोखरच आदरच व्यक्त केलेला उत्तम राहील. ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्यात दिवेघाट चढताना हे सारं चित्र डोळ्याला एक वेगळी आशा आणि दिशा लावून गेलं की भविष्य आपलं अजूनही उज्ज्वल आहे.